मित्रांनो, एखाद्या देशामध्ये जर समजा कमर्शियल आणि प्रायव्हेट असं जर व्हेकल्स असतील तर त्यांचं काहीतरी तुकडे पाडण्याचं एक हे असेल की बाबा वेगळं वेगळं पण कशासाठी आहे. जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकल पण जर कमर्शियलमध्ये वापरत असाल तर ते मात्र पूर्ण चुकीचं आहे. आणि जर कमर्शियलवाल्यांनी जायचं कुठं, एक तर त्यांना हक्काचा दर नाही दिला जात आणि त्याच्यानंतर हे अशी पिळवणूक केली जाते, तर हे थांबलं पाहिजे कुठंतरी. हा, आम्ही आता मुंबईकडून आलोच समजा, मुंबईकडून येऊन ब्रिज क्रॉस करून थांबतो. सरळ तुम्हाला खडकीला निघून जाता येईल ना. तुमची गाडी कुठली आहे? कुठली सिट्रस समोर वाटतं. थांबलेत का तुम्ही तिथं येऊन? तुम्ही हजार्ड लाईट लावलेत का, चार इंडिकेटर? आता लावले तुम्ही, चालू केले बरोबर.
हां, ठीक आहे, ठीक आहे. येतोय.
थांबा थांबा, तिथेच थांबा, पाठीमागेच आता आम्ही सिग्नल सुटला घेतो.
थांबा तिथंच.
ठीक आहे, करा पेमेंट. कसं
पेमेंट सांगा कसं
ह्याचं बलाबलाचं किती तिकीट पडलं तिथपर्यंत नगरचं?
म्हणजे 350.
350 एक जणाला?
हम्म. एक जण.
अरे बापरे, बलाबला चांगलं तिकीट घेतोय की त्यांनी.
हा.
आम्ही कमी घेतो.
<laughs> नाही, असं युबरचं याचं आहे ना, जास्त आहे.
खरं आहे का नाही? हा, उबरचं पर्सनली चार गाड्या आहेत ना, म्हणजे चार जणांची गाडी होऊन जाते ना तुमची.
मग हे कसं पूर्ण गाडीचं. हा, पूर्ण गाडी येऊन जाते, तो विषय आहे.
अहो, आम्ही सीटावरती म्हणतो, आम्ही एमटीचं कधी यायलात ना तर सीटावरती असं.
हा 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 हा. तसं बी करू शकता तुम्ही तसं.
ते बुलाबुलावरती बंदी आलेली माहिती आहे का तुम्हाला?
हा, ते आता होईल हळूहळू. कसं करू तुम्हाला पे?
पे ऑनलाईनच करा.